तर भावाला पण आपल्या बघा सर्जा मथुर विठ्ठल नाना नाद आहे बैलगाड्या शर्यतीचा. आणि शेट नमस्कार मित्रांनो, तर आपण आलोय मंडणगडात. डायरेक्ट व्हिडिओची सुरुवात मंडणगडातून करतोय. तर काम छोटी मोठी केली आपण, तर गाडीचं काम निघालं होतं, तर आपण आलोय गॅरेजमध्ये. तर आहेत आपले काका वगैरे आहेत इथे. तर बघा मित्रांनो, गाडीचं मोठा मेजर काम निघालं आहे. तर वाटतं तेवढं सोपं नाही गाडी धंदा, मेहनत आहे त्याच्यामागं. वाटतं भाडे वगैरे घेतो, पण अशी पण कामं निघतात अचानक. तर बघू काम वगैरे किती खर्च होते, काय खर्च होते. आपली सर्व्हिस टाइम टेबलच असते, पण अचानक अशी कामं निघतच राहतात गाडी बिगडीची, तर ते पण बघायला लागतो. तर काम मी पूर्ण करूया आणि बघू
किती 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 काम आहे काम किती जातं ते
काय बोलताय.
काम कितीचं काय विचार जरा तरी पण
आता सर्व खोललंय, ओपन केलं आहे, कोणत्या बेरिंग वगैरे गेल्यात त्या आता चेक करतील, खर्च सांगतील आपल्यालाच. काम वगैरे करून आपण निघणार आहोत घरी. आपल्या गावचेच बघा आयुब काका आहेत तिथं, तर त्यांनी पण आपली गाडी मॉडीफाय बघा कशी केली, एकच नंबर केले बघा. समोर लाईट वगैरे लावल्यात, आतमध्ये बसाय वगैरे व्यवस्थित केल्यात बघा. सीट इथे पण केल्या, इथं पण केलेला. असे स्पीकर वगैरे JBLचे लावलेत एकच नंबरमध्ये. व्हील कॅप वगैरे टाकल्यात, वरती हॉर्न लाईट, खूप मॉडीफाय केले. गाडीचं पण काम करून घेतलंय व्यवस्थित सगळा. आता बोलतायत ते की गाडी विडी विकायची आहे. बघा सीट लावलंय, एकच नंबर मध्ये झालंय काम सगळा. तर गाडी ते बोलतायत आता विकायची आहे, तर कोणी असेल तर मला कळवा मेसेजमध्ये. आता आपण जेवूया, आपला मित्र येणार आहे, आपला साथीदार येणार आहे जीवन भाऊ, त्याला बोलवले, जरा खाली आहे, चला. हो काम झालंय कंप्लीट, थोडा बाकी आहे. आपले काका बऱ्याच वर्षापासून आहे तिथे, बोनकर काका.
बोंडकर काका
दिसते काय बघायला.
लुमन मिस्त्री.
तर आपला भाऊ आलाय, फोन केला, आला आपल्यासाठी.
पागल्यासारखं काय माहित.
भावाची गाडी. बाबा गाडी धंदा सोपा नाही, असे काम करायला लागतात गाडी धंद्यामुळं, कामं येतच राहतात बारीक सुरीक. तर काम निघालं आपलं, पण आता काय बोलू पण शकत नाही.
विषय नाही. चला
दुपारी जेवून ये आता.
व्हिडिओ काढायची घाण सवय लागली आम्हाला आता.
गाडी झाली तरी चालेल ना, ऑइल सोडून जातो.
सध्या आमचा क्रेज आला, क्रेज. टीव्ही बघ इथं बघा, टीव्ही बघा.
आपल्या पट्ट्यातलीच गाडी आहे, विकायची आहे, कोण असेल तर सांग.
बदली करू.
भावाला आवाज दिला, भाव लगेच आला आपल्या डिझेलसाठी, डिझेल घेऊन वगैरे आला, टेन्शन नाही.
बघूया काम करूया, जेवूया, नंतर बघूया कसा कसं काय नाही होतं.
आता बघू काम बिम जेवून वगैरे जाऊन निघूया घरी आपण.
तो करू साफ.
चला
राऊंड मारायला आयुब काका आहे सोबत. तर आता आवाज आपला गेला आहे गाडीचा, ते बेरिंग वगैरे टाकले आपण. तर राऊंड मारून आपण निघूया, घरी जायचं आपल्याला. आयुब काका पण जेवलेत नाही, सकाळपासूनच आलेत आपल्यासोबत.
हो, चालूच आहे आता काम.
हा.
आणि आपले हे जुने आहेत गॅरेजवाले
अण्णा का नाही गेलो आज?
वसंत बोंडकर,
प्रसाद बोंडकर, खूप वर्षापासूनच आहेत.
बीजी गॅरेजचे मालक.
आम्ही जन्मलो नाही तेव्हापासून तर आहेत. कामाचा अनुभव पाहिजे माणसाला. तर चला आपण निघू परत, राऊंड मारून झालं, धुत्रोलीवरती आलेलो आपण.
मारला राव.
आणि मंडणगड तालुक्याचे एक नंबर बोनकर.
सेटअप सेटअप प्रमुख. आता 2 दिवसांनी दाखवायला या तर काय लीक बीक आहे काय बघायला.
चालेल,
दाखवून जा, लीक नाही होणार नाही हो. ते दाखवून जाणं गरजेचं आहे, तर तू पाठ फिरवू नको इकडं.
नाही येऊच आपण. चला आपण भेटू गॅरेजमध्ये.
अरे ह्याच्यामुळे काय माहिती आहे तुला पुढच्या
आपल्याला निघतो आता जेवायला.
चला पब्लिक जेवायला.
काम बिम झाला, खर्च मजबूत झाला, 4-5 हजार पर्यंत सगळ्या बेरिंग वगैरे सगळ्या चारीच्या चारी बदलल्या.
चला चांगला फटका लागला बाबा, धंदा करणं सोपा नाही काम.
चला आपण त्याची गाडी घेऊ, आपण
मग लावलं.
तिथंच लावूया, मग पुढे जाऊ. चला येतो.
तू कुठे गाडी ठेवून आला तुम्ही?
आपल्या भावाची गाडी बघा. चला आलोय आपण, आलो आता मंडणगडातच. जीवनची राधा आहे ही गाडी. आपण जाऊया हॉटेलच्या इथं, बघूया काहीतरी खाऊ. असं काम वगैरे निघालं गाडीचं ना तर भूक बीक मरून जाते, समजत नाही काय, सुचत नाही आपल्याला. गाडी आपली लक्ष्मी आहे, तिला तर बाबा बघायला लागणार, तिच्यामुळे आपलं घर चालतंय, तिला जपायला लागते. चला आता आपण जेवण वगैरे घेऊ, मग निघू घरी जायला.
पण भाऊला आपल्या थोडंसं गाडीला लाईट लावायची आहे, तर आम्ही आलोय
व्हिडिओ केला ना बोनकरचा पण
आपल्या शेटकडे. सध्या माहोल आहे यांचा, दरारा आहे, दरारा असाच कायम राहू देत. धागावचे आपले गांधी साहेब आणि आम्ही बानकोट पट्ट्यातले हे सगळे यांच्या इथे
गांधी अंतर झाला तिकडे खाली किती वेळा आपली गाडी जाऊन इकडे केला.
असं दुकान आहे मस्त, दापोली फाट्यावरतीच आहे. आता रस्ता जर झाला ना तर मस्त एकदम होईल. सपोर्ट करा, सपोर्ट करत राहा. सध्या आता बरंचसं अवेलेबल केलं आहे, सगळं काय अवेलेबल करून घेतीलच. काय पाहिजे तर तुम्ही बोला. आपल्या साध्या दरामध्येच आहे, काय विषय नाही. माणूस की जपतायत तर धंदा टिकेल. चला हे सगळं व्यवस्थित आपण काम करू तर निघू. दिवसभराचं आपलं जेवण करूया बोललो, बघता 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 संध्याकाळ झाली, 5 वाजायला आलेत. पण जेवण बाबा इम्पॉर्टंट आहे. त्याच्या आधी गाडीची कामं सगळी करून घेतली. जेवणचं पण थोडंसं काम होतं, गाडीचं करून घेतला. तर मंडणगड झाल्यावर दिवस हा जातोच, कसाही कसा जर जातोच. तर जेवूया या जेवायला. शेटच्या मोबाईलला पण चार्जिंग नाही, निघायचं लवकरच घरी. तर जेवण वगैरे भेटू आपण. भाऊ भेटलाय, ट्रॅव्हल्सवरच असतो तो. व्हिडिओ करायचा भाई, वाकलाय विकलाय एकदम, काही नाद नाही. दोघी अशा राण्या चालल्यात, एक राधा एक राणी. तर भाऊ आपला फुल सपोर्ट करतोय आपल्याला. भावाची पण आयडिया आहे इंस्टाग्रामला, महेंद्र तो काय महेंद्र तोडकरी, भावाला पण सपोर्ट करा.
महेंद्र तोडकरी.
आपली पण आयडिया आहे मंडणगडचा एकोवाला. तर जाऊया, भाव पुढे गेलाय आपला. तर असाच सपोर्ट राहू दे भावानो. चला, रवलना ट्रॅव्हल्सवरती आहे.
रवलना ट्रॅव्हल्स आपली
चला भेटू विरारला एक दिवस येऊच.
मणियारपाडा.
ओके, एक नंबर आहे भावाची गाडी, एकच नंबर चालते, एकदम स्मूथली चालते. अपडेट पण आहे याच्यामध्ये, सीट बॅग आता एअर बॅग दिलेले आहेत, त्या 6 एअर बॅग दिलेले आहेत. आपल्यामध्ये 2024चा मॉडेल आहे, त्याच्यामुळे 2च आहेत, त्याच्यामध्ये 4 येतात. हा आता 25चा मॉडेल आहे. भावाने एक नंबर सजवले.
तर त्याला आपण देवाऱ्यामध्ये थांबायला सांगितलं आहे, तर तो जाईल पुढे. आपण आले, आपल्याला मित्र भेटले होते. चला आपण भेटूया देवाऱ्यामध्ये. फायनली आपण आलोय घरी. तर जीवनला पण बोललो तर चहा वगैरे पिऊनच जा घरी आपल्याकडे. चला तर बघूया आता काय बोलते. आता घरी आपण तर जीवनला पण बोललो ये म्हणून आपल्याकडे चहा वगैरे कर. तर पूर्ण दिवस आज मंडणगडातच गेला. त्याला बोललो चल घरी चहा वगैरे घे आणि मग जा. तर बाबा गाडी बोलल्यावर खर्च तर येणारच आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.